नवापूर शहरात अवकाळी पावसाचा कहर, रस्ते जलमय, सणासुदीच्या काळात नागरिक हैराण. रविवारी सायंकाळी नवापूर शहरात झालेल्या अवकाळी पावसामुळे शहरातील अनेक रस्ते जलमय झालेत. सायंकाळच्या सुमारास सुमारे अर्धा ते एक तास मुसळधार पावसाची संततधार सुरू राहिली असून शहरातील रस्त्यांवर पाणी साचल्याने रस्त्यांचे रूपच जणू नदीसारखे झाले होते. या अचानक बरसलेल्या पावसामुळे वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. काही भागात घरासमोर, दुकानांसमोर आणि गल्लीबोळात पाणीच पाणी भरलेले दिसून आले. सणासुदीचा काळ असताना या अवकाळी पावसाने नागरिकांच्या तयारीवर पाणी फिरवले आहे. दिवाळीच्या हंगामात असा पाऊस येईल अशी अपेक्षा नव्हती, असे स्थानिक नागरिकांनी सांगितले. नवापूर शहरात रस्त्यांची जलनिस्सारण व्यवस्था अपुरी असल्याने प्रत्येक अवकाळी पावसात अशी स्थिती निर्माण होते, अशी नाराजीही नागरिकांमधून व्यक्त करण्यात आली.